Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण राहणार.
नाही, असं आहे की मला कुठे कुठे जाता येईल मी तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. उमेदवारी मागायचा अधिकार सर्वांना आहे, तो शिवानीला सुद्धा होता आणि त्यामुळे निर्णय अंतिम असतो हायकमांडचा. त्या त्या ठिकाणी मी शक्य होईल त्या ठिकाणी मी जायचं ठरवलं आहे आणि काही अडचण नाही. शेवट पक्षाच्या उमेदवारांना ठिकाणी जाण्यामध्ये मला उद्या सकाळचा फॉर्म मी विकास ठाकरेंच्या फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे नागपुरात आणि मी सकाळी 11 वाजता परवाला गडचिरोलीचा फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दुपारी चंद्रपूरलाही जाईल.
काही नाराजी वगैरे काही नाही पक्षात.
भाऊ, राजू पालवे.
उमेदवाराचा प्रचार करणं.
मी नेता आहे महाराष्ट्राचा, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही मला महाराष्ट्रभर काम करायचं आहे आणि मी सांगितलं तुम्हाला की देशामध्ये भाजपची घोडदौड रोखण्याचं काम महाराष्ट्र करेल. संकटाच्या वेळेस महाराष्ट्रच उभा राहिला आहे. दिल्लीच्या तख्ताला हादरे देण्याची हिंमत आणि शक्ती ही महाराष्ट्राने अनेक वेळा दाखवलेली आहे.
चंद्रपूरच्या विजयामध्ये तुमचा महत्वाचा वाटा असेल का भाऊ यावेळी?
हां,
किंगमेकर, चंद्रपूरच्या विजयात तुम्ही किंगमेकर राहणार?
माझा सर्वच ठिकाणी वाटा असणार आहे, पाचही ठिकाणी माझा वाटा असेल.
हो, हिंदी में जानना.
मी कारण आता जिल्ह्यापुरती मर्यादित नेता नाही आहे, त्यामुळं तुम्ही केवळ मला चंद्रपूर किंवा गडचिरोलीपर्यंत मर्यादित कशाला ठेवता? जिथे जिथे माझी गरज आहे तिथे तिथे मी जाईल, जिथे जिथे बोलवलं तिथे तिथे मी प्रचाराला जाईल आणि जिथे माझी गरज आहे तिथे सुद्धा पोहोचेल.